लहानपणीच्या आठवणी कधीच विसरता येत नाहीत. अशाच जुन्या आठवणी सर्व पालकवर्गासाठी समर्पित करून यादे या शीर्षकाखाली जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या CKT विद्यालयाच्या पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभाग इंग्रजी माध्यमाचे 29वे वार्षिक स्नेहसंमेलन गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विद्यालयाचा वार्षिक अहवाल यादेचे प्रकाशन करण्यात आले. दरम्यान या सोहळ्यात आंतरशालेय, राज्य आणि जिल्हा स्तरावर झालेल्या स्पर्धा तसेच शैक्षणिक वर्षात विद्यालयामार्फत आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादन करून प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आले. दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांना असे विजन तर्फे शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीबद्दल The Architect of Future Minds 2024 तसेच कला चिल्ड्रन अकॅडमीतर्फे the best headmistress award आणि सप्तरंग अकॅडमीतर्फे गुणगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शकुंतला रामशेठ ठाकूर, माजी नगरसेवक मनोज भुजबळ, संतोष शेट्टी, संदीप पाटील, RJ Shankara हॉस्पिटलचे विभाग प्रमुख डॉक्टर राजेश कापसे, पनवेल महापालिकेचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, जनार्दन भगत शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणी संचालिका वर्षा ठाकूर, सदस्य अर्चना ठाकूर, कार्यकारी मंडळाचे संचालक वसंत पाटील, अमोक ठाकूर, रोटरी क्लबचे सदस्य ऋग्वेद कानपिळे, श्वेता शेट्टी, मोरू नारायण म्हात्रे विद्यालयाच्या प्राचार्या प्रणिता गोरे, खारघरमध्ये रामशेठ ठाकूर ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या निशा नायर, CKT junior कॉलेजचे प्राचार्य प्रशांत मोरे, मराठी माध्यम माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक कैलास सत्रे, इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागांचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, मराठी माध्यम प्राथमिक विभागांचे मुख्याध्यापक सुभाष मानकर, CKT junior कॉलेजचे पर्यवेक्षक अजित सोनावणे, इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका निर्जा अधुरी, मराठी माध्यम माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक कैलास म्हात्रे, CKT विद्यालय इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे तसेच पूर्व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली पारधी उपस्थित होत्या. या कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी यादे या शीर्षकावर आधारित सुंदर नृत्याविष्कारांचे सादरीकरण करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकून कौतुकाची थाप मिळवली. यावेळी संस्थेच्या कार्यकारिणी संचालिका वर्षा ठाकूर यांनी विद्यार्थ्यांनी यशात सातत्य कायम राखून आपल्या विकासासह शाळेचे नाव उंचवावे, शालेय जीवनात कष्ट करून शिक्षणावर लक्ष केंद्रित करावे असे मार्गदर्शन केले. तसेच शाळेच्या प्रगतीसाठी शिक्षकांकडून घेण्यात येत असलेल्या मेहनतीचे कौतुक केले. प्रमुख पाहुणे रमेश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांनी उत्तम ज्ञान संपादन करून वेगवेगळ्या क्षेत्रात कलागुणांनी नावलौकिक मिळवावा हेच शाळेचे ध्येय आहे. आत्तापर्यंत या संस्थेचे विद्यार्थी सर्वच क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वाने गगनभरारी घेत आहेत. आपणही त्यांच्या पावलांवर पाऊल टाकत यश संपादन करावे, शाळेचे नाव उज्ज्वल करावे असे म्हटले.